समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Germany येथे 1878 साली तीन शास्त्रज्ञांनी संशोधन करून स्वतःच्या नावानं KSB company स्थापन केली. आज या कंपनीला जवळपास 150 वर्ष पूर्ण झाली असून 1960 सालापासून KSB कंपनीनं आपल्या भारत देशामध्ये यशस्वी वाटचाल करून सर्व प्रकारच्या मोटारी, borewell pump, solar pump, starter cable आदी साहित्य बाजारपेठेत उपलब्ध करून दिलं असल्याची माहिती KSB कंपनीचे सेल्स मॅनेजर श्रीकांत मांडेकर यांनी दिली आहे. वडूज येथे KSB company आणि वडूज तालुका खटाव येथील विठ्ठल रखुमाई इलेक्ट्रिक्स यांनी आयोजित केलेल्या मार्गदर्शन शिबिर मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी शिबिर मेळाव्याचे दीपप्रज्वलन वडूज बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते अनिल पवार, तालुका अध्यक्ष दत्तूकाका घारगे, सचिन जाधव, KSB कंपनीचे अधिकारी कृष्णा साळवे, स्वप्नील बने, विठ्ठल रखुमाई इलेक्ट्रिक्सचे संचालक रवींद्र शेठ पवार, ज्येष्ठ मिस्त्री धनाजी नवले, श्री पवार मिस्त्री आदींची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना श्री मांडेकर म्हणाले की KSB कंपनीचे भारतामध्ये 10 मोठे प्लांट असून 4 झोनल ऑफिसर, 17 ब्रँच ऑफिस, 4 main service station, 80पेक्षा जास्त अधिकृत सर्व्हिस स्टेशन आणि भारतामध्ये 450हून अधिक विक्रेते उपलब्ध आहेत. जर्मन तंत्रज्ञान, गुणवत्तेची वैशिष्ट्ये, अत्याधुनिक डिझाईन, उच्च दर्जाची उत्पादन क्षमता, किमती आटोक्यात ठेवून मालाचा पुरवठा केला जातो. तर कंपनीचे इंजिनियर कृष्णा साळवे म्हणाले की KSB company ही ISI मानांकन कंपनी असून या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विद्युत मोटारीमध्ये सर्व प्रकारचे पंप उपलब्ध करून दिलेत. KSB पंपाचे original part, winding, head warranty, पाण्याचा डिस्चार्ज चांगला असून दीर्घकाळ टिकाऊपणा आणि वायडिंग चांगल्या प्रकारे असून शॉर्ट सर्किट होत नाही. त्याचबरोबर KSB कंपनीनं स्टार्टर केबल आणि त्यासाठी लागणारे सर्व साहित्य सामग्री ही शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिली असून आता 1996 सालापासून सोलर पंप शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोच करून आणि त्यावरील शासनाची सबसिडी सुविधा सुद्धा उपलब्ध करून दिली असल्याची माहिती दिली आहे. या शिबिर मेळाव्यात 2023-24 या सालात मिस्त्री म्हणून उत्कृष्ट काम केल्याबद्दल KSB company आणि विठ्ठल रखुमाई इलेक्ट्रिक्सच्या वतीनं पोपट कदम मिस्त्री भुरकवडी, अरुण मिस्त्री उंबर्डे आणि अतिश पडमलकर मिस्त्री गोंदवले यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. तर उपस्थित मान्यवर मंडळी आणि सर्व मिस्त्री आणि शेतकरी यांचा कंपनीचे जाहिरात साहित्य विठ्ठल रखुमाई इलेक्ट्रिक्सचे संचालक रवींद्र शेठ पवार, गणेश शेठ पवार यांनी भेट देऊन सर्वांचे सत्कार केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शरदराव कदम यांनी केले तर आभार कुमार पवार यांनी मानले. या शिबिर मेळाव्यात सर्व मिस्त्री, शेतकरी उपस्थित होते.
RLX असे सिरीज आपण आणलेले आहेत.
मला वाटतं साधारणतः 150 तर मॅक्झिमम 1700 फूट पर्यंत काम करतात, बरोबर. आपण थोडक्यात जत कवठे महांकाळ जो पलीकडचा जो एरिया आहे टुवर्ड विजापूर, तर विजापूर चिकोडी 1500 फूट चालणारी जी रेंज आहे ते आपण कोरा सिरीज दिलेली आहे आणि ती अजून पण व्यवस्थित चालू आहे. रेंज सबमर्सिबलमध्ये 6 इंची बोरवेल सबमर्सिबल पंप आहे, जिथे तुम्हाला इथे एक डिस्प्लेला दिसू शकतो BPD series आहेत. किती लोकांनी हा सबमर्सिबल पंप
तो खोलीला बी चालतो आणि डिस्चार्जलाही चांगला आहे. तर खोलीला कमीत कमी आपल्याला 100 फुटापासून ते 500 फुटापर्यंत आरामशीर त्याचा डिस्चार्ज मिळतो. आणि जर आपल्याला फुल डिस्चार्ज पाहिजे असेल तर हा मड पंप म्हणजे आपला जो ह्याचा पंप आहे तो डिस्चार्जला फुल चांगला आहे.
पवार साहेब तुम्ही उभा आणि आडवा दोन्ही चालवला आहे, बरोबर? म्हणजे जिथं बॅकवॉटर आहे किंवा रिव्हर आहे,
रिव्हरला आहे. हे पंप मी आता याच्यासाठी बसवतो की आपल्याला ज्या टाकी म्हणून बसवतो ना, जॅकवेल म्हणजे नदीच्या कडेला ओपन वेल हे चालतात, तर त्यासाठी जॅकवेल नदीच्या साईडला बसवले जातात आणि त्याच्यामध्ये हा पंप सोडला जातो आणि तिथून एक फुटबॉल सोडून तिथे नदीला आपला टाकला जातो. तर त्याच्यामध्ये हा डिस्चार्जला हाय हेडला व लो हेडला दोन्ही हेडला हा पंप चालतो. 6 इंची 8 इंची दोन्ही पंप चालतात. एक नंबर पंप आहे.
जे बसवलेले जे आहेत ना, म्हणजे बॅकवॉटरसाठी किंवा जॅकवेलसाठी, हाय डिस्चार्जसाठी पंप फक्त उभा चालतो.
हा, हाय डिस्चार्ज
म्हणजे हा, तर सबमर्सिबल 6 इंची म्हणलं की काय होतं, लोकांच्या डोक्यात काय येतो सर्वप्रथम प्रश्न की हा बोरवेल पंप आहे, तो फक्त बोरमध्ये चालणार, बाकी कोणत्याही ठिकाणी चालणार नाही.
विहिरीत बी चालतात.
पण KSB एकमात्र कंपनी आहे जिथे तुम्हाला आपल्या कागदपत्रावरती लिहून देते की हा पंप तुम्ही उभा, आडवा, 30 डिग्री अँगल, 45 डिग्री अँगल वरती पंप चालवू शकता. शिवाय हा पंप तुमची जर विहीर असेल, बरोबर, हा विहिरीत पण पंप तुम्ही आडवा टाकू शकता हॉरिझॉन्टल, किंवा तुमचं जर बॅकवॉटर असेल किंवा कॅनल असेल जिथं तुम्हाला लांबपर्यंत घेऊन जायचं आहे, जिथं ओपन वेल सबमर्सिबल ची क्षमता जी आहे ती साधारणतः 60 मीटर पर्यंत आहे. ओपन वेल काम करतो 60 मीटर पर्यंत, पण 60 मीटरच्या पुढे काय, बरोबर, तर 60 मीटरच्या पुढे आपल्याला BPD जी सिरीज आहे ही तुम्हाला हॉरिझॉन्टल पण देता येते. तर आपण वडूज आणि वडूजच्या म्हणजे वडूज, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात खूप मोठ्या प्रमाणात आपण BPD series हे हॉरिझॉन्टल अशा प्रकारे त्याचा उपयोग करून शेतकऱ्यांना जे 60 मीटरच्या पुढं ज्यांची रिक्वायरमेंट होती तर तिथे इरिगेशन प्रोजेक्टला हे पंप आपण दिलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे आज पंप ते चालू आहेत आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. शिवाय पंपाचं अँपियर कमी असल्यामुळे विजेमध्ये पण फरक पडतो.
या ठिकाणी आपण सर्व्हिस रिलेटेड, कारण सर्व्हिस हा पंपासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे. मग सर्व्हिसची स्टार्ट कुठून होतो तर तुमच्या कंप्लेंटपासून. समजा तुम्ही पंप घेतला आणि पंपाला काही प्रॉब्लेम आला तर तो त्याची तक्रार कुठं नोंदवणार? तर तुमच्याकडे ऑलरेडी आपले सर्व्हिस सेंटर आहेत, आता पूर्णपणे आपलं ऑथराइज सर्व्हिस सेंटर आहे, तरीसुद्धा तुम्ही एक कंपनीने एक प्लॅटफॉर्म दिलाय तुम्हा सर्वांना की बाबा तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही कंप्लेंट रजिस्टर केली तर तुम्हाला जी सर्व्हिस आहे ती खूप फास्ट मिळेल. मग त्या अनुषंगाने आपला टोल फ्री क्रमांक आहे 18002331299. त्याच्यावरती जर तुम्ही तुमच्याकडे इनव्हॉइस बिल असेल, सिरियल नंबर असतो, कॉल करून आणि ती जी आपली लँग्वेज आहे ते मराठीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही तुमचा सिरियल नंबर त्यांना सांगितला की तुमची ऑटोमॅटिकली कंप्लेंट रजिस्टर होते. ती कंप्लेंट आपल्या मग ऑथोराइज सर्व्हिस सेंटरला जाते, त्यांचा तुम्हाला कॉल पण येतो, तुमचा काही इश्यू आहे का नाही का. म्हणजे अशा रीतीने आपल्या 24 आवर्समध्ये आपण लवकरात लवकर सर्व्हिस देण्याचा प्रयत्न करतो. स्पेअर्स म्हणजे जे पंपामध्ये ओरिजिनल स्पेअर्स लागतात ते ओरिजिनल स्पेअर्स, तर या ठिकाणी आपण आपल्या डीलर एजन्सीचा सुद्धा आपण स्टॉक केलेला आहे आणि जे काही स्पेअर्स आहेत ओरिजिनल स्पेअर हे आपण या ठिकाणी तुम्हाला बघण्यासाठी सुद्धा ठेवलेले आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता आपले KSB supreme sir ही एक वेगळी कंपनी आहे स्पेअरसाठी, जी पुण्यामध्ये आहे आणि तिथून आपण पूर्ण भारतभर जे जेन्युइन स्पेअर्स आहेत ते त्या ठिकाणी आपण सप्लाय करत असतो.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरदराव कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.